प्रसिद्धी द्या तुम्ही सगळे.
भाजपप्रवेशाबाबत केवळ अफवा आहेत, आमच्यातलं कोणीही भाजपात जाणार नाही असं स्पष्टीकरण जयंत पाटील यांनी दिलंय.
थोडीशी प्रसिद्धी मिळाली त्यांच्याशिवाय लोकांच्या समोर जायचा चान्स नाही राहिलेला आता.
चर्चा होतच असते, ती होऊ दे असंही ते म्हणाले. पश्चिम महाराष्ट्रातील एक मोठा नेता भाजपच्या गळाला लागल्याचं बोललं जातंय, त्यावर जयंत पाटलांनी हे स्पष्टीकरण दिलं.
प्रसिद्धी द्या तुम्ही सगळे. थोडीशी प्रसिद्धी मिळाली तुमच्या.
विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवारही भाजपच्या वाटेवर असल्याच्या चर्चांना उधाण आलेलं आहे. याला कारण ठरले ते आमदार नितेश राणेंचे एक विधान. अकोल्यात नितेश राणेंच्या सभेनंतर वडेट्टीवारांनी टीका केली होती. त्यावर नितेश राणेंनी लवकरच तुमचा आमचा बॉस एकच असेल असं ट्विट केलं. सोबत वडेट्टीवार ओरिजिनल हिंदुत्ववादी आहेत असंही नितेश राणेंनी म्हटलं. पक्षानं तिकीट दिल्यास चंद्रपूर लोकसभेची निवडणूक लढवू असं विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार म्हणाले.
पक्षाचा आदेश मान्य असतो, सर्वमान्य असतो.
भाजप 400 पारची घोषणा देत आहे आणि इतर पक्षातल्या नेत्यांची पळवापळवी करताय.
पक्षश्रेष्ठी म्हणले की तुम्हाला लढायचं आहे तर लढून टाकू.
तुम्ही जर 10 वर्ष काम केले तर पळवापळवीची गरज काय असा टोलाही त्यांनी भाजपला लगावला.
आदेश हा त्यांचा असतो, निर्णय पक्षश्रेष्ठींचा असतो.
तसंच आपण काँग्रेसमध्येच राहणार असल्याचे संकेतही त्यांनी दिले.
पक्षश्रेष्ठी.
सातारा लोकसभा लढण्याची उदयनराजेंची इच्छा त्यांनी बोलून दाखवली. प्रत्येकाची इच्छा असते, मी त्यात अपवाद नाही असं विधान त्यांनी केलंय. त्यामुळे सातारा लोकसभा लढवण्याचे संकेत उदयनराजेंनी दिल्याचं बोललं जातंय. उदयनराजेंना तिकीट दिलं तर राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या उमेदवाराबरोबर पुन्हा लढत होण्याची शक्यता आहे. आढळराव पाटलांनी समोरासमोर चर्चेला यावं, तुमची 15 वर्षातली कामं आमची 5 वर्षातली कामं लोकांना ठरवू देत असं खुलं आव्हान खासदार अमोल कोल्हेंनी दिलंय. शिरूर लोकसभा मतदारसंघासाठी आढळराव पाटलांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. याच दरम्यान मतदारसंघाला खासदार हवा, अभिनेता नको अशी टीका आढळरावांनी केली होती. त्याला कोल्हेंनी प्रत्युत्तर दिलंय. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघातून पक्षानं तिकीट दिल्यास मैदानात उतरेन अशी सावध प्रतिक्रिया पालकमंत्री सुधीर मुनगंटीवारांनी दिली आहे. पक्षादेश आल्यास सर्व शक्तीनिशी लढेन असं मत त्यांनी व्यक्त केलंय. तर ते चंद्रपूरमध्ये बोलत होते. उद्यापासून अटल सागरी सेतूवरून एसटी महामंडळाची शिवनेरी बस धावणार आहे. पुणे स्टेशन ते मुंबई मंत्रालय आणि स्वारगेट ते दादर या दोन मार्गांवर शिवनेरी बस सुरू करण्यात येते. विशेष म्हणजे तिकीट दरातही कुठलाही बदल करण्यात आलेला नाहीये. प्रवाशांचा जवळपास तासभर वेळ वाचणार आहे.